मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या 6 महिन्याच्या स्पोकन इंग्लिश कोर्समध्ये, ज्या ठिकाणी आज आपला 8वा व्हिडिओ आहे. याच्या पूर्वीचे व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता. बघा मित्रांनो, आपण शिकत आहोत can हा टॉपिक. काय शिकत आहोत? Can. म्हणजे दिवसभरामध्ये जे वाक्य आपण बोलतो त्यांच्या शेवटी जर शकतो, शकते, शकतात अशा प्रकारचा उच्चार येत असेल तर ते वाक्य इंग्लिशमध्ये कसे ट्रान्सलेट करायचे हे आपण पाहतोय. याच्यामधलं आतापर्यंत आपण पाहिले की होकारार्थी वाक्य कसे ट्रान्सलेट करायचे, होकारार्थी वाक्य कसे ट्रान्सलेट करायचे. त्याच्यानंतर आपण पाहिलं प्रश्नार्थी वाक्य कसे ट्रान्सलेट करायचे, ज्याचं उत्तर आपल्याला हो किंवा नाही अशा शब्दात द्यावं लागतं असे वाक्य प्रश्नार्थी. त्याच्यानंतर आपण पाहिलं नकारार्थी वाक्य कसे ट्रान्सलेट करायचे. काय पाहिलं? नकारार्थी वाक्य कसे ट्रान्सलेट करायचे. आणि त्याच्यानंतर नकारार्थी प्रश्नार्थी वाक्य कसे ट्रान्सलेट करायचे, नकारार्थी प्रश्नार्थी वाक्य कसे ट्रान्सलेट करायचे. तर मित्रांनो, हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर ह्याच्या मागचे व्हिडिओ पहा, चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जावा, त्या ठिकाणी 6 महिन्याचा स्पोकन इंग्लिश कोर्स या नावाने तुम्हाला प्लेलिस्ट बनवलेली भेटेल. आज आपण पाहणार आहोत मित्रांनो WH प्रकारचे वाक्य, WH प्रश्नार्थी प्रकारचे वाक्य. कसले वाक्य? बघा, वाक्याचा 5वा प्रकार WH प्रश्नार्थी वाक्य. आता हे वाक्य कसे असतात बघा. तसं आपण WH नकारार्थी प्रश्नार्थी वाक्य पण पाहणार आहोत. इथंच लिहितो मी WH नकारार्थी प्रश्नार्थी वाक्य कसे ट्रान्सलेट करायचे. आता बघा मित्रांनो, असे वाक्य की ज्यांच्या शेवटी शकतो, शकते, शकतात अशा प्रकारचा उच्चार येतो. ह्या वाक्यामध्ये जर काय, कोठे, बघा कशानं, काय, कोठे, केव्हा, कसा, कोणता, तसेच का ह्या शब्दांचा वापर करून जर प्रश्न विचारला तर ह्या वाक्यांना कसं ट्रान्सलेट करायचं हे आपण पाहणार आहोत. तर बघा, याच्यासाठी काय फॉर्म्युला आहे WH प्रश्नार्थी वाक्यासाठी. ठीक आहे, ह्याच्यासाठी काय फॉर्म्युला आहे बघा. सुरुवातीला हा WH word लिहायचा, हा वर्ड लिहायचा सुरुवातीला. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा, त्याच्या आधी मी लिहितोय की काय साठी काय असतं, ऑट असतं. काय? ऑट. ह्या कासाठी काय असतं, व्हाय. कोठेसाठी काय असतं, वेअर.
केव्हासाठी काय असतं? व्हेन. कसासाठी काय असतं? कसा, कशी, कसे, त्याच्यासाठी काय असतं? हाव. कोणता, कोणती, कोणते, याच्यासाठी काय असतं? विच. तर हे शब्द तुम्हाला माहीत पाहिजेत. ठीक आहे. आता ह्याच्यासाठी जो फॉर्म्युला आहे WH प्रश्नार्थी वाक्यासाठी तो असा आहे की सुरुवातीला तुम्हाला WH word लिहायचं असतं, त्याच्यानंतर तुम्ही can लिहिणार, त्याच्यानंतर तुम्ही सब्जेक्ट लिहिणार, त्याच्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप लिहिणार, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट लिहिणार आणि त्याच्यानंतर रिमाइनिंग सेंटेन्स लिहिणार आणि प्रश्नचिन्ह देणार. आता बघा ह्याच्यामध्ये जर काय दिलेलं नसेल तर त्याला त्या ठिकाणी सोडून द्यायचं आणि पुढचं घ्यायचं. ठीक आहे. तर बघा एक उदाहरण घेऊया, तसंच आधी याचं पण बघूया, याचा पण फॉर्म्युला. ठीक आहे, WH नकारार्थी प्रश्नार्थी वाक्याचा. तर सुरुवातीला WH word लिहिणार, त्याच्यानंतर can, त्याच्यानंतर सब्जेक्ट, त्याच्यानंतर नॉट, त्याच्यानंतर V1, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट आणि रिमाइनिंग सेंटेन्स आणि प्रश्नचिन्ह. आणि ज्यावेळेस तुम्ही can आणि नॉट याला एकत्र लिहिणार त्यावेळेस कांट असं लिहिणार, WH plus can't plus subject plus V1 object आणि रिमाइनिंग सेंटेन्स. आता याला WH का म्हणतोय बघा याला, तर या ठिकाणी सगळ्यांमध्ये तुम्हाला WH WH दिसल. ठीक आहे, म्हणून त्यावरून लक्षात ठेवा की हे WH word आहेत. ठीक आहे, तर तो शब्द या ठिकाणी लिहायचा आहे. जसं की बघा एक वाक्य मी या ठिकाणी घेतो की राम पाण्यामध्ये काय करू शकतो, राम पाण्यामध्ये काय करू शकतो हे वाक्य आहे आणि शेवटी प्रश्नचिन्ह पण आहे. ठीक आहे, तर शकतो आणि काय ना प्रश्न विचारलाय म्हणजे WH प्रश्नार्थी प्रकारचं वाक्य आहे. ठीक आहे, तर ह्या वाक्याला ट्रान्सलेट करताना सुरुवातीला WH word लिहायचंय. म्हणजे WH word काय आहे? काय म्हणजेच ऑट. ठीक आहे, तर बघा ऑट लिहिणार सुरुवातीला लिहिलं, त्याच्यानंतर can लिहिलं, ऑट can, त्याच्यानंतर सब्जेक्ट काय याच्यामध्ये राम, राम लिहिणार, त्याच्यानंतर क्रियापद, क्रियापद काय करणे, करणे म्हणजेच काय do, what can Ram do, पाण्यामध्ये म्हणजे इन वॉटर आणि प्रश्नचिन्ह. ठीक आहे, what can Ram do in water, Ram पाण्यामध्ये काय करू शकतो. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही ट्रान्सलेट करू शकता. आता ह्याच वाक्याला तुम्हाला WH नकारार्थी प्रकारचं वाक्य बनवायचंय, कसं बनणार बघा.
राम पाण्यामध्ये काय करू शकत नाही? राम पाण्यामध्ये काय करू शकत नाही आणि प्रश्नचिन्ह. ठीक आहे, तर बघा WH प्रकारचा प्रश्न विचारलेला आहे आणि शेवटी याच्यामध्ये नकार पण आहे, म्हणून हे WH नकारार्थी प्रकारचं वाक्य आहे. आणि ट्रान्सलेट करताना हा फॉर्म्युला घेणार. सुरुवातीला WH word वापरणार, काय म्हणजेच काय ऑट, त्याच्यानंतर काय can. ठीक आहे, ऑट can, त्याच्यानंतर सब्जेक्ट काय आहे राम, what can Ram, त्याच्यानंतर नॉट. ठीक आहे, नॉट, त्याच्यानंतर क्रियापद, क्रियापद काय करणे म्हणजेच डू, आणि त्याच्यानंतर इन वॉटर, इन वॉटर आणि प्रश्नचिन्ह. What can Ram not do in water? Ram पाण्यामध्ये काय करू शकत नाही. तर तुम्हाला समजलं एकच वाक्य, ह्या वाक्यापासून WH प्रश्नार्थी वाक्य कसं ट्रान्सलेट केलं आणि WH नकारार्थी प्रश्नार्थी वाक्य कसं ट्रान्सलेट केलं. ठीक आहे, तर बघा वाक्याचे 6 प्रकार आपण पूर्ण केलेत. होकारार्थी वाक्य पाहिले आपण कसे ट्रान्सलेट करायचे पाहिले, प्रश्नार्थी वाक्य पाहिले, नकारार्थी वाक्य, नकारार्थी प्रश्नार्थी वाक्य पाहिले, WH प्रश्नार्थी वाक्य आणि WH नकारार्थी प्रश्नार्थी वाक्य. ठीक आहे, तर आणखीन एक उदाहरण घेऊया मित्रांनो. तो तिला का मदत करू शकतो? तो तिला का मदत करू शकतो अशा प्रकारचं वाक्य आहे. का पण म्हणा तुम्ही इथं कोठे, केव्हा अशा प्रकारचा शब्द वापरू शकता. ठीक आहे, तर WH प्रश्नार्थी प्रकारचं वाक्य आहे. सुरुवातीला तुम्ही काय करणार, ज्यानं प्रश्न विचारलाय का म्हणजे ते सुरुवातीला लिहिलं WH word म्हणून लिहिलं व्हाय, त्याच्यानंतर काय can, त्याच्यानंतर सब्जेक्ट काय आहे तो म्हणजेच ही. ठीक आहे, WH word लिहिलं, त्याच्यानंतर can लिहिलं, त्याच्यानंतर सब्जेक्ट लिहिला, आता त्याच्यानंतर क्रियापद मदत करणे म्हणजे help, what can he help आणि तिला म्हणजे हर आणि प्रश्नचिन्ह. Why can he help her, तो तिला का मदत करू शकतो. ठीक आहे, आता यालाच नकारार्थी बनवूया. कसं बनणार बघा, तो तिला का मदत करू शकत नाही, करू शकत नाही, तो तिला का मदत करू शकत नाही. तर WH शब्दाचा वापर करून प्रश्न विचारलाय, तसेच याच्यामध्ये नकार पण आहे, म्हणजे WH नकारार्थी प्रश्नार्थी प्रकारचं वाक्य आहे. वाक्य ट्रान्सलेट करताना सुरुवातीला तुम्हाला WH word लिहायचंय, का म्हणजेच व्हाय लिहिलं. त्याच्यानंतर काय लिहायचंय? Can. त्याच्यानंतर सब्जेक्ट तो म्हणजेच ही, त्याच्यानंतर not, why can he not, त्याच्यानंतर क्रियापद मदत करणे म्हणजे हेल्प, आणि त्याच्यानंतर तिला म्हणजेच हर आणि प्रश्नचिन्ह. Why can he not help her, तो तिला का मदत करू शकत नाही. किंवा तुम्ही असं पण म्हणू शकता व्हाय कांट, can आणि नॉट याला एकत्र लिहून why can't he help her. ठीक आहे, तर दोन्ही प्रकारे लक्षात ठेवा. तर बघा, can या टॉपिकवरती आतापर्यंत आपण सर्व प्रकार पाहिलेले आहेत. आता हे छोटे छोटे वाक्य होते. आता can या टॉपिकवरती एक 10-12 वाक्य मोठे मोठे आपण घेऊन येणार आहोत, कसे ट्रान्सलेट करायचे, आणि त्याच्यानंतर दुसऱ्या टॉपिकला आपण सुरुवात करतोय. ठीक आहे, तर thanks for watching.